नमस्कार मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच झी मराठीवर सुद्धा काही नवीन मालिका लवकरच दाखल होत आहे. काही दिवसापूर्वीच अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची प्रमुख भूमिका असलेली वीण दोघातली ही तुटेना या मालिकेची घोषणा केली. या नव्या मालिकेत तेजश्रीने स्वानंदी तर सुबोध भावेने समर हे पात्र साकारलं आहे. समर आणि स्वानंदी या दोघांच्या आवडीनिवडी खूपच वेगळ्या असतात. आपल्या भावंडाच्या सुखासाठी या दोघांनी लग्नबंधनात अडकण्याचा निर्णय घेतला असतो. या दोघांच्या नात्याची वीण कशी एकरूप होणार याचा संपूर्ण प्रवास प्रेक्षकांना या नव्या मालिकेतून पाहायला मिळणार आहे. तर वीण दोघातली ही तुटेना या मालिकेतील आणखी काही कलाकारांची ओळख पटली आहे. मालिकेत स्वानंदी म्हणजे तेजश्रीच्या भावाची भूमिका नवरी मिळे हिटलरला फेम अभिनेता राज मोरे साकारताना दिसेल, तर सुबोध भावेच्या बहिणीच्या भूमिकेत अभिनेत्री पौर्णिमा डे झळकणार आहे. यासोबतच या नव्या मालिकेत ज्येष्ठ अभिनेत्री सुलभा आर्या, किशोरी अंबिये, शर्मिला शिंदे, सानिका काशीकर, आशय कुलकर्णी, किशोर महाबोले आणि भारती पाटील अशा दमदार कलाकारांची सुद्धा एंट्री झाली आहे. विशेष म्हणजे नवरी मिळे हिटलरला या मालिकेतील बरीचशी स्टारकास्ट तेजश्रीच्या या नव्या मालिकेत पाहायला मिळते. आता ही नवी मालिका येत्या अकरा ऑगस्टपासून दररोज संध्याकाळी साडेसात वाजता झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. या मालिकेच्या वेळेत सध्या पारू ही मालिका प्रसारित केली जाते. आता पारू मालिकेच्या वेळेत बदल होतो का, ती कुठल्या स्लॉटला जाते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तेजश्रीच्या इतर मालिकांना प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं, तसंच प्रेम या नव्या मालिकेला सुद्धा मिळेल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मंडळी, तेजश्री प्रधान आणि सुबोध भावेची वीण दोघातली ही तुटेना ही नवी मालिका येत्या अकरा ऑगस्टपासून दररोज संध्याकाळी साडेसात वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येते. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.